नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला आहे. मला वाटतं की या संदर्भामध्ये पाठीमागच्या काळात आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निर्णय झालेला आणि आता त्याची अंमलबजावणी करणं हा विषय त्या ठिकाणी प्रलंबित आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शासनाकडनं अनुदान मिळवण्याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करतो आहोत आणि मला विश्वास आहे की लवकरात लवकर त्याला निश्चितपणे यश मिळेल. परंतु मामा, त्याचा जे नियम आहे, मी फक्त नियमाची माहिती देतो, म्हणजे माझं मत आहे असं मी बोलत नाही, परंतु त्याचा नियम असा आहे की कर्मचारी बांधवांना जर 20% त्या ठिकाणी त्या शाळेला, संस्थेला मान्यता मिळालेली असेल तर नियम असा बोलतो की 80% उर्वरित पगार त्या बांधवांचा, भगिनींचा हा संस्थेने दिला पाहिजे. म्हणजे मी फक्त नियम सांगतो. तो नियम काही मी केलेला नाहीये. आपल्या सर्वांना माहिती आहे की येणाऱ्या 16 तारखेला म्हणजे सोमवारीच, तसं राज्यव्यापी 15 जूनला शाळा सुरू होत असतात. 15 जूनला रविवार असल्यामुळे 16 जूनपासून आपल्या शाळा सुरू होणार आहेत. मला आपल्याला विनंती करायची आहे, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच शाळा सुरू होत असताना शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याच्यासाठी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, स्वतः माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेबांच्या पासून सर्व मंत्रिमंडळ, सर्व सन्माननीय खासदार, सर्व सन्माननीय आमदार, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, अधिकारीगण प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून आपण सुद्धा आपल्या आधिपत्याखालील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी नियोजन करावं, कार्यक्रमांचं आयोजन करावं. मला वाटतं की विद्यार्थ्याचं पहिल्या दिवशीच जर आपण स्वागत केलं तर येणाऱ्या पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये त्याला
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.